त्रिकुट येथील खुनाचा उलगडा झाला असून अनैतिक संबंधांच्या कारणावरून खून करण्यात आल्याचे पोलीस तपासात समोर आले. त्रिकुट शिवारात गोदावरी नदीच्या शेजारी कौठा येथील रहिवासी तेजपाल सिंह चाहेल यांचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी बारड पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून पोलीस तपास सुरू केला होता. पोलिसांनी मयताच्या भावाला ताब्यात घेऊन तपास सुरू केला असता खुनाचा उलगडा झाला. अनैतिक संबंधांच्या कारणावरून आरोपींनी तेजपाल सिंह चाहेल याला त्रिकुट शिवारात नेऊन लाकडाने बेदम मारहाण केली. डोक्याला जब्बर मार लागल्याने तेजपाल सिंह यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी हरप्रीत सिंह चाहेल, ईश्वर गिरणीवाले आणि अन्य आरोपींना अटक करण्यात आली आहे.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, South Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D Mart Canal Road, Nanded.